स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी काल रात्री शिरोळमधील साखर दरबार संपल्यानंतर एक मोठी घोषणा केली. जिल्ह्यातल्या कारखान्यांनी दिलेला चौतीसशे रुपयांचा एफ आर पी आम्हाला मान्य नाही, तो तत्काळ रद्द करून गेल्या हंगामातील ऊसाला प्रतिटन दोनशे रुपये आणि चालू गळीत हंगामासाठी सदोतीसशे एकावन्न रुपये प्रतिटन इतका एफ आर पी विना कपात द्यावा. जोपर्यंत हा एफ आर पी लागू होत नाही तोपर्यंत काटा सुरू होऊ देणार नाही आणि सगळे कारखाने बंद पाडू असा इशारा दिलाय. त्याचे परिणाम आज पाहायला मिळतात. कागल तालुक्यातल्या ऊसतोडी स्वाभिमानी संघटनेकडून बंद पाडल्यात. निपाणी मुरगुड रस्त्यावर कर्नाटकातून येणारी वाहतूक रोखली गेली आहे. त्यामुळे हे आंदोलन अजून तीव्र होण्याच्या मार्गावर आहे. त्याच पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांच्या आंदोलनामुळे कोल्हापूरप्रमाणेच मराठवाड्यातलाही ऊस उत्पादक जागा होईल का? माजलगाव वगळता अद्याप मराठवाड्यात ऊस दराबाबत कुठंच आंदोलन सुरू नाही. मग मराठवाड्यातील शेतकरी ऊस दराबाबत जागरूक नाही का? त्यातून मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं किती नुकसान होतंय? ह्याच अनुषंगाने आपण या व्हिडिओत ऊसाचं संपूर्ण गणित समजून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. आता सुरुवातीला पाहूयात की हे एफ आर पी म्हणजे काय. तर दोन हजार नऊ साली तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी असलेला एस एम पी हा कायदा रद्द करून एफ आर पी हा नवीन कायदा लागू केला. एफ आर पीला फेअर रिम्युनरेटिव्ह प्राइस किंवा रास्त आणि किफायतशीर दर असं म्हणतात. उत्पादकाला ऊस उत्पादनासाठी लागणारा एकूण प्रतिटन खर्च आणि त्यावर पंधरा टक्के नफा देणारी रक्कम देण्याची तरतूद एफ आर पीमध्ये. केंद्रीय कृषी मूल्य आयोग दरवर्षी अभ्यास करून संभाव्य दराचं शिफारसपत्र केंद्र सरकारच्या आर्थिक व्यवहार विषयक कॅबिनेट समितीकडे पाठवतो. ही समिती शिफारसीचा पुन्हा अभ्यास करते, त्यात राजकीय अंदाज घेऊन मग केंद्र सरकार अंतिम निर्णय घेते. हा अभ्यास करत असताना कृषी मूल्य आयोग शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी प्रति टन किती खर्च लागतो, पर्यायी पीक घेतलं तर किती पैसे मिळतात, बाजारात साखरेचा भाव काय आहे, ऊसापासून साखर तयार करताना किती खर्च लागतो, प्रति टन उतारा किती येतो, भुसा, प्रेसमड, मोलेसिस या बाय प्रोडक्टसाठी किंमत किती मिळते, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच एफ आर पी ठरवला जातो, जो नव्या हंगामाच्या सुरुवातीच्या आधीच म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात जाहीर केला जातो. आता केंद्राने ठरवून दिलेल्या एफ आर पीपेक्षा कमी दर कारखाना शेतकऱ्यांना देऊ शकत नाही. जास्त दर द्यायचा असेल तर साखर आयुक्तांची परवानगी घ्यावी लागते, पण असं होत नाहीच. पण यात शेतकऱ्यांसाठी एक मोठी अडचण आहे. केंद्राने ठरवून दिलेला एफ आर पी जसाच्या तसा शेतकऱ्यांना मिळत नाही. एकूण एफ आर पीमधून कारखानदार ऊस तोडणीचा खर्च, तोडलेला ऊस गाडीत भरण्याचा खर्च, गाडीतून कारखान्यापर्यंत ऊस पोहोचवण्याचा खर्च, वाहतूक मजुरांचा खर्च, मजुरांच्या वाहतुकीचा खर्च, मजुरांच्या सुविधांचा खर्च, मधल्या दलालाचा खर्च आणि त्याही वर जाऊन केंद्राने निश्चित केलेला साडेदहा टक्के ह्या उतार्यापेक्षा कमी उतार्यावर प्रत्येक शून्य पॉईंट एक टक्के घटलेल्या उतारावर दोन रुपये पंच्याहत्तर पैसे कापले जातात.
यात कारखानदार मजुरांचा आणि वाहतुकीचा खर्च मनाप्रमाणे लावतात. वर उतारा म्हणजेच रिकव्हरी सुद्धा त्यांच्याच मनाने ऊस कारखान्यात आल्यानंतर काढतात. म्हणजेच काय, तर केंद्राने शेतकऱ्यांसाठी ठरवून दिलेल्या एफ आर पीमध्ये कारखानदारच मोठ्या प्रमाणात डल्ला मारतात. राजू शेट्टींनी सांगितल्याप्रमाणे कारखान्याला ऊस तोडून कारखान्यापर्यंत आणण्यासाठी प्रति टन तीनशे पन्नास रुपये खर्च येतो, पण शेतकऱ्यांकडून नऊशे ते अकराशे रुपये वसूल केले जातात. आता एक प्रश्न असा की जर कारखान्याने ऊसाचे पैसे शेतकऱ्यांना दिले नाहीत तर काय? तर एफ आर पीनुसार कोणत्याही कारखान्याला, मग तो खाजगी असो किंवा सहकारी, त्या कारखान्याला ऊस घेतल्यानंतरच्या चौदा दिवसांच्या आत शेतकऱ्याला एफ आर पी द्यावाच लागतो. जर दिला नाही तर पंधराव्या दिवसापासून कारखान्याला ऊस उत्पादक शेतकऱ्याला पंधरा टक्के व्याजासह एफ आर पी द्यावा लागतो. पण जर कारखान्याने शेतकऱ्यांसोबत करार केलेला असेल तर कारखानदार त्यांच्या हिशोबाने कधीही एफ आर पी देऊ शकतात. पण महाराष्ट्रात करार न केलेल्या शेतकऱ्यांनाही चौदा दिवसांच्या आत एफ आर पी मिळत नाही. एकट्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा गेल्या वर्षीचा एकूण दोन हजार कोटी रुपयांचा एफ आर पी कारखान्याकडे बाकी आहे. शेतकरी याविषयी तक्रार करायला सहसा धजावत नाही. त्यामागे कारणही तसंच आहे. ऊस उत्पादक शेतकरी एफ आर पी दिला नाही म्हणून साखर आयुक्ताकडे तक्रार करतो, कारण तो पोलिसात तक्रार करू शकत नाही. तशी तरतूदच आहे. साखर आयुक्त जिल्हाधिकाऱ्याला कारवाईचे आदेश देतो, जिल्हाधिकारी तहसीलदाराला कारवाईचे आदेश देतो आणि मग कारखानदार तहसीलदाराशी जवळीक करून कारवाईवर पडदा टाकतो. या सगळ्या राड्यात शेतकऱ्यांची स्थिती जैसे थे अशीच असते. ह्याच एफ आर पी संदर्भात आम्ही शेतकरी संघटनेचे मराठवाड्यातील ज्येष्ठ नेते कालिदास आपेट यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की मुळात हा एफ आर पी कायदाच कारखानदारांच्याच हितासाठी बनवण्यात आलाय. पूर्वीच्या एस एम पी कायद्यात जर कारखान्याने शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत तर शेतकरी कारखान्यावर आणि तिथल्या पूर्ण संचालक मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करू शकत होता. ते आता एफ आर पी कायद्यात होत नाही. एस एम पीच्या कलम सहा ई मध्ये कारखान्याला उपउत्पादनातून जो नफा मिळतो त्यातून पन्नास टक्के रक्कम शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी तरतूद होती. पण दोन हजार नऊ मध्ये शरद पवारांनी कारखानदारांना खुश ठेवण्यासाठी एस एम पी काढून त्या जागी एफ आर पी कायदा आणला असं आपेट यांचं म्हणणं आहे. आता वळूयात राजू शेट्टींच्या आंदोलनाकडे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्या कारखान्यांनी या हंगामासाठी चौतीसशे रुपये एफ आर पी जाहीर केला. पण यावर्षी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असताना, उत्पादनाचा खर्च दुप्पट वाढला असताना आम्हाला हा एफ आर पी परवडणारा नाहीये. आम्हाला सदोतीसशे एकावन्न रुपये प्रति टन दर विना कपात म्हणजेच ऊस तोडणी आणि वाहतूक खर्च न वगळता मिळायला पाहिजे अशी मागणी शेट्टी यांनी केली. काल त्याच अनुषंगाने कोल्हापुरात साखर दरबार भरवण्यात आला होता, ज्याला जिल्हाधिकारी अमोल येडगे, कारखानदार, शेतकरी नेते आणि पोलीस आयुक्त योगेश कुमार गुप्ता उपस्थित होते.
पण अनेक कारखानदारांनी सभेला दांडी मारल्याने रात्री उशिरापर्यंत काहीच ठरलं नाही. जिल्ह्यातल्या आठ कारखान्यांनी गेल्या वर्षीचा एफ आर पी दिलेला नसतानाही गाळप सुरू केली आहे, त्याआधी थांबवा अशी मागणी शेतकरी नेत्यांनी केली होती. पण कारखाना प्रतिनिधींनी बाजू न मांडल्याने आणि अधिकाऱ्यांनी मध्यस्थी न केल्यामुळे रात्री आठपर्यंत काहीच ठरलं नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही कारखान्याचं धुराड पेटू देणार नाही अशी भूमिका राजू शेट्टी यांनी कालपासून घेतली आहे. त्याचाच परिणाम म्हणून काल रात्री कोल्हापुरात तीन ट्रॉली ऊस जाळण्यात आला. कर्नाटकातून येणारा ऊस अडवण्यात आला. कागलमध्ये ऊसतोडी बंद करण्यात आली. यामुळे कारखानदारांवर प्रचंड दबाव निर्माण होतोय. लवकरच एफ आर पी वाढवण्याबाबत भूमिका घेतली नाही तर या आंदोलनाला हिंसक वळण मिळू शकतं. जर कोल्हापुरात एफ आर पी वाढवण्यात आला तर राज्यातल्या इतर कारखान्यांमध्येही एफ आर पी वाढू शकतो. त्या संदर्भात मराठवाड्याबद्दल बोलायचं झाल्यास इथले कारखानदार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अक्षरशः वेड्यात काढतात. गेल्या वर्षी पश्चिम महाराष्ट्रातल्या कारखान्यांनी ऊसाला चौतीसशे रुपये प्रति टन भाव दिला होता. तेच मराठवाड्यातल्या कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये प्रति टन इतका भाव दिला होता. म्हणजेच एक टनामागे सातशे रुपयांचा फरक. आता या वर्षीचं पाहायचं झाल्यास मराठवाड्यातल्या कारखान्यांनी हंगाम सुरू झाला तरीही अजून एफ आर पी जाहीरच केलेला नाही. पश्चिम महाराष्ट्रात ऊसाचा साधारण उतारा चौदा टक्के काढला जातो, तर मराठवाड्यात दहा पॉईंट पाच म्हणजे साडेदहा टक्के आणि बहुतेक वेळा त्याहून कमी उतारा काढला जातो. ही आकडेवारी सांगते की मराठवाड्यातले कारखानदार किती जास्त प्रमाणात मनमानी करतात. दरवर्षी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचे लाखो रुपये तिथले कारखानदार आपल्या घशात घालत आहेत. बरं, हे सगळं होण्यामागे कारणही मराठवाड्यातले शेतकरीच आहेत. एकत्र येत नाहीत. पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे कारखानदाराच्या विरोधात आंदोलनं, मोर्चे काढत नाहीत. एक सोबत येऊन ऊस घालणं बंद करत नाहीत आणि त्यामुळेच हे कारखानदार सोकलेत. पण आता हळूहळू बदल होत आहेत. माजलगावमध्ये युवा शेतकरी संघर्ष समितीचे अजय सिंग राऊत, जगदीश फरताडे आणि विविध शेतकरी संघटनांनी कारखानदारांविरोधात आंदोलन उभं केले. त्यातून ऊस दरवाढ, थकीत रक्कम खात्यात जमा करणे आणि मराठवाड्यातला ऊस शेतीतला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दोनशे पासष्ट या जातीचा ऊस लावण्यासाठी परवानगी देण्याच्या मागण्या केल्या आहेत. पण हे फक्त माजलगाव तालुक्यापुरतं मर्यादित आहे. संपूर्ण मराठवाडा कधीही एकत्र येईल हे तर काळालाच माहीत. तर एकंदरीतच ज्या एफ आर पी भोवती हे आंदोलन सुरू आहे ते एफ आर पी म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला कळलंच असेल. आता राजू शेट्टींचं हे आंदोलन काय वळण घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या आंदोलनाबद्दलचं तुमचं मत आणि तुमच्या भागातल्या कारखान्यांचा एफ आर पी दर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि karyarambh चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.